माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशम स्कंद उत्तरार्ध भाग 106 आज समाप्ती होत आहे. उद्यापासून 11वा भाग सुरू होईल. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारदाची फजिती. चला तर अभिवाचनातनं ऐकूया. गृहस्थाचा प्रपंच ब्रह्मचार्याने पाहण्याची इच्छा धरू नये, पण नारदाला मात्र श्रीकृष्णाचा संसार पाहायची इच्छा झाली. श्रीकृष्ण 16,108 स्त्रियांशी कसा संसार करू शकतात, ते कुणाबरोबर केव्हा जेवत असतील, कधी सुखसंवाद करीत असतील, कधी विवाह करीत असतील, व्यवहार करीत असतील, हे सर्व कुतूहल नारदाच्या मनात होते. म्हणून ते द्वारकेला कृष्णाच्या महालात आले. त्यावेळी कृष्ण रुक्मिणीजवळ होते. त्यांनी नारदाचे स्वागत केले. नारदाच्या येण्याचा हेतू तर कृष्णाने जाणला, तरी विचारले, महाराज कसे काय येणे झाले आपले? स्वतः प्रभू असूनही साधू नारदाचे त्यांनी पाय धुतले. श्रीकृष्णासारखा गृहस्थ संन्यासी आजवर कुणी झाला नाही. आपला गृहस्थ धर्म पाळण्यासाठी त्यांनी नारदाची पूजा केली. तेथून नारद दुसऱ्या महालात गेले. तेथे त्यांनी पाहिले की श्रीकृष्ण उद्धवासोबत बुद्धिबळ खेळत आहेत. तेथेही कृष्णाने त्यांचे उत्तम प्रकारे स्वागत केले. याप्रमाणे नारद एक मागून एक याप्रमाणे एकेका महालात गेले. तेथे त्यांना दिसले की कुठे कृष्ण मुलांशी खेळत आहे, कुठे जेवत आहे, कुठे झोपले, कुठे जप करीत. एका महालात तर कृष्ण कथा ऐकताना दिसले. ज्याप्रमाणे दररोज घर झाडून झुडून साफ करावे लागते, त्याप्रमाणे मन देखील सतसंगाने रोज शुद्ध करावे लागते. नारद जेथे जेथे जात तेथे तेथे त्यांना भगवान श्रीकृष्ण घरगुती कामात गुंतलेले दिसत. आता तर नारद चालता चालता थकून गेले. त्यांना असे वाटत होते की कुठे पाणी प्यायला मिळाले तर बरं होईल. ज्या कुणा महालात नारद जात तेथे त्यांना कृष्ण विचारले, केव्हा आलात? कित्येक तासापर्यंत ते फिरत होते, तरी त्यांना सांगावे लागे की आत्ताच आलो. ही तर महायोगेश्वराची माया होय. भगवान म्हणाले, नारदा, मी तुझी पूजा करतो. याचा अर्थ हा नव्हे की तू माझ्यापेक्षा श्रेष्ठ. गृहस्थाश्रमाचे पालन व्हावे म्हणून मी तुझ्या पूजा करीत असतो. तसा तर तू माझा नातू, तुझा पिता ब्रह्मा माझा पुत्र. माझे वैभव पाहून तुला आनंद व्हायला पाहिजे होता. नारदाने भगवंताची क्षमा मागितली. भगवान गृहस्थासमोर आदर्श ठेवतात की खऱ्या संतांचा, पवित्र ब्राह्मणाचा आदर करा. या प्रसंगाने एक उपदेशही मिळतो की ब्रह्मचार्याला गृहस्थाच्या जीवनात लुडबुड करण्याची काही गरज नसते.
शरीराने ब्रह्मचर्य पाळणे सोपे, पण मनाने ब्रह्मचर्याचे पालन आणि अतिकठीण. गृहस्थाच्या जीवनातील व्यवहारांचे चिंतन केल्याने ब्रह्मचार्याचा भंग होण्याची शक्यता असते. भगवंताची दिनचर्या आपण बघूया. 17व्या अध्यायात भगवंताच्या दिनचर्येचे वर्णन आहे. ते ब्रह्ममुहूर्तावर शय्यात्याग करीत, स्नान अधिक कर्म आटपून त्रिकाल संध्या, गायत्री जप, दान कर्म करून ते आपल्या व्यवहारिक कामांना प्रारंभ करीत. द्वारकेत आजही ठाकूरजी 2 वेळा स्नान करतात. ते संध्या उपासना, माता पित्याची पूजा, गाय गरिबांची पूजा, पवित्र ब्राह्मणांना दान हेही करीत असतात. गायीची सेवाही करीत असतात. प्रतिदिन संध्या पूजा, गाय गरिबांची सेवा गृहस्थाने केली पाहिजे. पांडवांचा राजसूय यज्ञ बघूया. एकदा नारदाने श्रीकृष्णाला विनंती केली की जरासंघाने बंदीत टाकलेल्या राजांना मुक्त करावे. नेमके त्याचवेळी राजसूय यज्ञात येण्याचे निमंत्रण युधिष्ठिराकडून आले. कृष्णाला विचार पडला की प्रथम कोणास काम सांगावे किंवा करावे, कोणाचे काम करावे, कोणते करावे. नारदाने सांगितले, प्रथम यज्ञात जा. राजसूय यज्ञात भीमाने दुर्योधनाचा अपमान करताना म्हटले की आंधळीची मुलं आंधळीच असतात. या कटुवचनाने कलहाचा प्रारंभ झाला, ज्याची अंतिम परिणिती महाभारताच्या दारुण युद्धात झाली. पांडवांनी वनवासाचा काळ गुजरातेत घालविला. संकेडान नजीक पंचेश्वर महादेवाच्या देवळाजवळ ते राहत असत. सध्याचे धोलका शहरच पूर्वीची विराट नगरी होती. राजसूय यज्ञाच्या निमित्ताने अनेक योद्ध्यांचा नाश झाला, परंतु एक जरासंघ शिल्लक राहिला. तो मोठा शिवभक्त होता. त्याला जिंकणे सोपे नव्हते, म्हणून कृष्णाने एक युक्ती केली. ते स्वतः भीम अर्जुन यांना सोबत घेऊन ब्राह्मणाच्या वेशात जरासंघाजवळ गेले. जरासंघ ब्राह्मणांना भोजन घातल्याशिवाय स्वतः जेवित नसे, म्हणून त्याने त्या ब्राह्मणांना दान मागण्यास सांगितले. श्रीकृष्णाने भीमाला पुढे करून म्हटले, याच्याशी तू द्वंद्व खेळ. लट्टा लट्टा 27 दिवस झाले, पण जरासंघ मेला नाही. भीम कृष्णाला म्हणाला, आपण दोघे खाऊन पण मजा करीत आहोत, पण इकडे माझे शरीर लट्टा लट्टा चूर होत आहे. श्रीकृष्ण म्हणाला, भीमा, जरासंघ तसा मरणार नाही बरं का. लट्टा लट्टा तू माझ्याकडे पाहत नाहीस, लट्टाना माझ्याकडे नजर टाक व मी जी युक्ती दाखवीन ती कर, म्हणजे तो मरेल. अर्जुन जीवात्मा, भीम प्राण, श्रीकृष्ण परमात्मा होत. म्हातारपणी प्राण व्याकुळ होऊन जातात. वृद्धावस्थेत प्राण श्रीकृष्णाकडे नजर टाकतील तर तेही भीमासारखे जरेला मारू शकतील. प्राण जर परमात्म्याच्या सन्मुख होऊ शकतील, जर प्रतिविश्वास परमात्म्याचे स्मरण करतील तर जरासंघ मरू शकतो. जन्म मृत्यूची पिढाच जरासंघ होय. जरासंघाचा वध करून प्रभूने सर्व राजे मुक्त केले. राजसूय यज्ञात प्रारंभीच श्रीकृष्णाची पूजा सर्वप्रथम केली गेली.
म्हणून शिशुपाल मत्सराने भडकला. तो श्रीकृष्णाला अपशब्दाने बोलू लागला. तेव्हा भगवंताने सुदर्शन चक्राने त्याचे शिर उडविले, त्याचा उद्धार केला. सर्वांना आनंद झाला, पण दुर्योधनाला मात्र खटकले. अशा व्यक्तीचा नाश लवकर होत असतो. शिशुपाल म्हणजे काय? क्रोध. भगवंताने शिशुपाल रूपी क्रोधाचा सुदर्शन चक्ररूपी ज्ञानाने नाश केला. क्रोधाचा नाश करण्याचा उपाय ज्ञान होय. दुर्योधनाने कपटाने पांडवांना धुता ठरवले. पांडवाने विराटनगरीत अज्ञातवास भोगला. वनवास समाप्त झाल्यानंतर कौरव पांडवांचे युद्ध झाले. बलरामाने विचार केला की आपल्याला कोणत्या तरी एका पक्षामध्ये राहून लढावे लागेल, म्हणून ते तीर्थयात्रेला निघून गेले. घरात जेव्हा जेव्हा मतभेद होतील, मानसिक दुःखाचे प्रसंग येतील, त्यावेळी तीर्थयात्रा करण्यास निघून जावे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा मानसिक दुःख होतं किंवा घरात मतभेद व्हायला लागले तर तीर्थयात्रा करायला निघून जावं. तीर्थयात्रा म्हणजे खूप दूर बाहेर जायला पाहिजे असं नव्हे. कमीत कमी आपल्या गावातल्या मंदिरात सुद्धा जाऊन थोडा वेळ बसलं तर मनाला शांती मिळते, मनातले मतभेद जातात, मनात काही प्रश्नांची खळबळ असते ती सुद्धा निघून जाते. शुकाचार्याने बलरामाच्या यात्रेचेही मोठे भारीचे वर्णन केले आहे. शुकाचार्याने त्यानंतर सुदामाचे चरित्र ऐकविले. ते चरित्र भागवताचे महत्त्वपूर्ण अंग होय. भागवत सांगताना शुकाचार्य दोन वेळा समाधिस्थ झाले होते. त्यावेळी दुसऱ्या ऋषींनी वेदमंत्राचा उच्चार करून त्यांना भानावर आणले. शुकदेवाच्या समाधीचे दोन प्रसंग पुढील प्रमाणे होत. एक म्हणजे श्रीकृष्णाने गोप बालक, गाय, बछडे इत्यादींचे रूप घेऊन ब्रह्मदेवाला आपल्या मायेचे दर्शन घडविले होते. त्यावेळचा प्रसंग वर्णन करताना. दुसरा म्हणजे सुदाम्याचे चरित्र सांगताना. चला आपण आता ऐकूया सुदाम्याची कथा. सुदाम चरित्र्याच्या आरंभी परीक्षिती शुकाचार्यांना म्हणतो, ही कृष्णकथा ऐकताना तृप्तीच होत नाही, तीच वाणी प्रिय होय, धन्य होय. जी भगवंताचे गुणगान करते तोच हात खरा हात होय. जो भगवंताची सेवा करतो तेच मन खरे होय. जे स्थावर जंगम इत्यादी सर्व पदार्थात व्याप्त असलेल्या प्रभूचे स्मरण करते तेच कान खरे कान होत. की जे भगवंताच्या पवित्र कथा श्रवण करतात. शुकाचार्य सांगतायत. पोरबंदरमध्ये राहणारा महाज्ञानी, जितेंद्रिय, निष्कांचन, परमपवित्र ब्राह्मण सुदामा श्रीकृष्णाचा परममित्र होता. तो संपूर्ण दिवस प्रभुसेवेत घालवित असे आणि अयाचक व्रताचे पालन करीत असे. ज्ञानाचे फल धन किंवा प्रतिष्ठा नव्हे, परमात्म्याशी ऐक्य पावणे होय. विद्येचा उपयोग केवळ अर्थोपार्जनाकरताच करणे ठीक नव्हे. सुदामा आपल्या विद्येचा उपभोग भोगासाठी नव्हे भगवंतासाठी करीत असे. सुदाम्याच्या घरी दारिद्र्याचे राज्य होते. त्याच्या पत्नीचे नाव सुशीला होते. आज तर नावाच्या उलट विपरीत गुण दिसतात. शांताबाई कर्कशा असते, गंगाबाई पिण्याला पाणी देत नाही. सुशीलाला एकच नेसण्याचे पातळ होते. ती महान पतिव्रता होती. धनसंपत्ती युक्त पतीवर प्रेम करणाऱ्या स्त्रीची काही विशेषता म्हणता येत नाही. नेसण्याला वस्त्र, खाण्यास अन्न मिळत नसताना पतीवर प्रेम करणारी स्त्रीच खरी पतिव्रता होय. सुशीलाला कित्येक दिवस उपाशी राहावे लागे तरी ती त्याचे दुःख मानत नसे. तुम्ही दरिद्री असून काही कमाई का करीत नाही असे तिने सुदाम्याला कधी विचारले नाही. जर एखादी सामान्य स्त्री असती तर सुदाम्याला म्हटली असती, जर काही कामधंदा करायचा नव्हता तर माझ्याशी लग्न कशाला केलं, माझ्या जीवनाचं मात्र का केलं? पती जर धनसंपत्ती सुखसोय देत असेल तर पत्नी अशा पतीवर प्रेम करीत असेल तर त्यात काही मोठं आश्चर्य नाही. पण अशीच पत्नी धन्य होय की जी दरिद्री पतीलाही परमेश्वर मानून त्याची सेवा करीत असते. पती पत्नी परस्पर सोबत राहून कृष्ण कीर्तन प्रभू सेवा करीत असतील तर तो गृहस्थाश्रम संन्यासाश्रमापेक्षाही श्रेष्ठ होय. सुशीला सुदाम्याच्या मुखाने प्रभू कथा ऐकत असे. कित्येक वेळा मुलांनाही खायला काही मिळत नसे. सुशीलाला आपल्या मुलांची होत असलेली उपासमार पाहावेना. एके दिवशी व्याकुळ होऊन ती सुदाम्याला म्हणाली, माझी एक विनंती आहे आपल्याला. आपण कथेत सांगत असता की कृष्णाचे आपल्या मित्रावर अपार प्रेम आहे. तो मित्रासाठी चोरी करीत असे. सुदामा म्हणाला, होय खरी गोष्ट, तो आपल्या मित्रांना पोटभर खाऊ घातल्यावरच स्वतः खात असे. सुशीला म्हणाली, मग त्याला भेटून आपले दुःख का बरं तुम्ही सांगत नाही हो, का बरं दूर केले जावे नाही? सुदामा म्हणाला, मी आहे दरिद्री, मी तेथे गेलो तर लोक म्हणतील हा ब्राह्मण भिक्षा मागण्यास आला की काय. माझा तर निश्चय आहे की देवाकडे काही मागू नये, मी त्याच्याकडे काही मागायला जाणार नाही. सुशीला म्हणाली, मी तुम्हाला काही मागायला पाठवीत नाही. देवाला तर हजार डोळे आहेत तो, ते न सांगताच सर्व समजून जातील, फक्त त्यांचं दर्शन तर घेऊन या. तेव्हा सुद्धा मला वाटलं मला जाण्यास वेळ नाही. सुशीला म्हणे, अहो तेथे जाऊन दर्शन तर घेऊन जा, घेऊन या तर खरी. सुदामा त्यावेळी, मी नेहमी येथे बसूनच दर्शन घेत असतो. शारीरिक भेटीपेक्षा मानसिक दर्शन अधिक आनंददायी असते. त्यावेळी सुशीला काय म्हणाली, ते खरे आहे हो, पण कधी कधी प्रत्यक्ष भेटही घ्यायला हवी. आपली प्रतिज्ञा तर आहे की कुणाच्या दाराशी न जाण्याची. श्रीकृष्ण तर परमात्मा आहे, त्याचे द्वार तर सर्वांसाठी सर्व काळ उघडे, तेथे जाण्याचा संकोच कशाला हवा, मित्राला भेटलेच पाहिजे. ज्ञानी तपस्वी सुदामा घरी बसूनच श्रीकृष्णाचे दर्शन करीत असे, पण पत्नीच्या आग्रहावरून तो द्वारकेला जाण्यास तयार झाला. त्याने विचार केला की पत्नी आपले वचन मान्य करते म्हणून मलाही तिचे मान्य केले पाहिजे. तो पत्नीला म्हणाला, कल्याणी, मित्राला भेटण्यास तर जात आहे, पण रिक्त हाताने कसे जाऊ ग मी?
रिक्त हाताने शोभा देत नाही ग भेटायला जायला, घरात तर काही नव्हतं. म्हणून सुशीलाने शेजारच्या घरून 2 मूठ पोहे मागून आणले. धन्य आहे सुशीलाची की पोह्याचा एक दाणाही घरात न ठेवता तिने सर्वच एका फाटक्या कपड्यात बांधून दिले आणि म्हटले, अशा प्रकारची भेट देण्यात तुम्हाला संकोच तर जरूर वाटेल, पण कृष्णाला सांगा की तुमच्या वहिनीने हेच पाठविले. पत्नीच्या आग्रहास्तव कृष्णाच्या दर्शनाच्या इच्छेने सुदामा द्वारकेच्या दिशेने चालू लागला. नेसलेले फाटके धोतर, हातात काठी, बगलेत पोह्यांचे गाठोडे. <clears throat> सुशीलाला वाटले, कित्येक दिवसांचे उपाशी असलेले माझे पती द्वारकेपर्यंत कसे जाऊन पोहोचतील? मीच त्यांना आग्रहाने पाठवले, पण दुसरा काही उपाय नव्हता हो. तिला आपल्या मुलांची दुर्दशा पाहवत नव्हती. ती भगवान सूर्यनारायणाला प्रार्थना करू लागली, नारायणा माझ्या पतीचे रक्षण कर, नारायणा माझ्या पतीचे रक्षण कर. सुदामा पौष शुक्ल सप्तमीला द्वारकेला गेला. अतिशय थंडीने त्यांचे शरीर कापत होते. आधीच 7 दिवसाचा उपाशी अशक्त सुदामा 2 मैल चालण्यातच थकून गेला. त्याला वाटू लागले की कृष्णाचे दर्शन होईल की नाही. अशक्तता, चिंतेने रस्त्यात त्याला मूर्छा येत होती. तिकडे द्वारकाधीशांना बातमी कळली की सुदामा येत आहे. कृष्णाला वाटले की असा निष्ठावान सदाचारी अयाचक तपस्वी ज्ञानाला पायी चालवणे मला शोभत नाही. त्याने गरुडाला पाठवून सुदाम्याला आकाश मार्गाने द्वारकेला पोहोचविले. सुदाम्याने लोकांना विचारले तेव्हा त्याला कळले की तो द्वारकेत येऊन पोहोचला. त्याला द्वारका फार दूर आहे असे वाटतलेच नाही. मी सकाळी निघालो, सायंकाळी येऊन पोहोचलो असे त्याला वाटले. त्याला गरुडाने उचलून आणले हे त्याच्या लक्षात आलेच नाही हो. भगवंत येनकेन प्रकारे मदत करतो पण आपल्या लक्षात येत नाही बरं का. भगवंतासाठी तुम्ही 10 कदम पुढे जाल तर भगवंत 20 कोस तुमच्याकडे चालून येईल. सुदामा प्रभू स्मरण करीत कृष्णाच्या महालाच्या दारापर्यंत पोहोचला. त्याला भिकारी समजून द्वारपाल अडवीत म्हणू लागले, काय मागायचे असेल ते आमच्याकडून मागून घे, तू आत जाऊ शकत नाहीस. सुदामा म्हणाला, मी द्वारकाधीशाकडे काही मागण्यास आलो नाही, भेटण्यास आलो नाही. ते माझे मित्र विशुद्ध प्रेम काही मागण्याची इच्छा ठेवीत नसते. द्वारपाल हसू लागले. त्यांना वाटले की हा भिकारी काय काही मागण्याची इच्छा असल्याशिवाय आला असेल का बरं. सुदामा म्हणाला, तुम्ही श्रीकृष्णाकडे जाऊन सांगा तुमचा मित्र सुदामा तुम्हाला भेटायला आलाय. सेवक आत जाऊन प्रभूला म्हणू लागले, महाराज दारावर एक भिकाऱ्यासारखा दुर्बल ब्राह्मण आला आहे. डोळे खोल गेले, अंगाची सर्व हाडे दिसताय, रोड आहे, मात्र तोंडावर दिव्य तेज झळकत आहे. जो आमच्या जवळून काही मागू इच्छित नाही तो म्हणतो की तुमचा मित्र सुदामा आहे, तुम्हाला भेटायस आला आहे. सुदामा नाव ऐकल्याबरोबर प्रभू दाराकडे धावत गेले. हो, प्रभू दाराकडे धावत गेले. दारावर उभा असलेला सुदामा मनात विचार करीत होता की आजवर त्याला आपल्या ज्ञानाचा, तपाचा, कुणाच्या दारावर न जाण्याचा अहंकार होता. सुशिलेने तो अभिमान दूर केला. सुदामा तसा काडी पैलवानच होता हो. मळके कपडे होते पण त्याचे हृदय अत्यंत स्वच्छ पवित्र होते. भगवंत मानवाचे वस्त्र नव्हे हृदय पाहतात.
जीव जर आपला अहंकार, आपले जीवत्व विसरला असेल तर ईश्वरही ईश्वरत्व बाजूला ठेवून देतो. सुदामाला हाका मारीत कृष्ण दारावर येऊन पोचले. त्यांच्या राण्यांना आश्चर्य वाटले की आजपर्यंत कितीतरी लोक भेटायला आले, पण कृष्ण इतके कधी विव्हळ झाले नाही तो. श्रीकृष्णाने सुदाम्याला आपल्या हृदयाशी लावून कडकडून आलिंगन दिले. आपल्या मित्राची अशी दुर्दशा पाहून त्यांना अत्यंत दुःख झाले. त्यांना वाटले मलाही त्याला भेटण्यास, त्याची परिस्थिती जाणण्यास जायला पाहिजे होते. ते म्हणाले, मित्रा, फार चांगले झाले तू येथे आलास. सुदाम्याला कळून चुकले की वैभव प्राप्त झाल्यावरही कृष्ण त्याला विसरला नाही. हीच खरी मैत्री, कृष्ण सुदाम्यासारखी मैत्री आपली सगळ्यांची असायला हवी. संपत्तीच्या नशेत आपले भान विसरणाऱ्याला कधी ईश्वर म्हटले जाईल का? रुक्मिणी पाय धुण्यासाठी पाणी आणीत होती, तोच श्रीकृष्णाने आपल्या अश्रूंनी सुदाम्याचे पाय धुतले. नरोत्तम कवी लिहितात, नरोत्तम कवी लिहितात, काय लिहितात ते आपण आता पुढच्या उत्तरार्धात बघूया. हरे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदारमूले वदनाभिरामं बिंबाधरे पुरितवेणुनादं गो गोपी गोपी जनमध्य संस्थं गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति.